ड्युटीला जाऊ नका, ड्युटीला चालले तर चहा घेऊन जा.
वा.
बायकोना चहा केली महाराज, मी खुर्चीवरती बसलो, बायकोना टेबलवरती चहा ठेवली बशीमध्ये, अर्धा चहा बशीत वाचला, अर्धा चहा कपामध्ये वाचला, बाजूला कप ठेवून दिला, बशीतला चहा पिणं झाला.
हा.
पण महाराज असा चमत्कार घडला, गल्लीमध्ये माझं पाच वर्षाचं पोरग खेळत होतं.
हम्म.
लहान लहान पोरं फार चहाच्या लालची राहता आणि नवरा बायकोचं बोलणं ऐकलं, चहाचं भगुण्याचं पोरग आलं फापल्यावानी लगे चहाच्या कपात उडी मारली.
वा.
एकूण तर एक पोरग महाराज त्यांना चहाच्या कपामध्ये उडी मारली.
हा.
बायको रडती मी रडतो, बायको रडती मी रडतो, माझ्या डोळ्यालाच पाणी नाही हो.
तुझ्या डोळ्याला पाणी येईल कसं?
पोरग पाहिलं घरचा असन ना.
तुला बरं माहिती आहे ऋषा, म्या बी मागचा म्या म्हणलंय पोराचं नाक जळण कान जळण, म्या बी मागचा पुढचा ना विचार करता लगेच चहाच्या कपात उडी मारली.
<laughs> वा.
महाराज सगळा कप धुंडला पण पोरग काही सापडाना, हाताला पत्तीच लागू राहील.
हो.
सगळा कप धुंडला पण पोरग काही सापडाना, हाताला पत्तीच लागू राहील.
हम्म हम्म.
महाराज बायकोला म्हणलं का ग कौशा तुझ्याकडे आहे का पैसे? बायकोला म्हणलं का ग कौशा तुझ्याकडे आहे का पैसे? महाराज कान सोडा त्याची आयडिंग घरी बायकोला.
ए, कोणला बोलला? बायकोला बोलला? मग इकडे काय करतो?
हो तुम्हाला ऍक्शन ते म्हणलं बरं चाललं आपला टाइमपास.
हागला तुझ्या अक्षरांना काठी घेणं इकडं.
क्या बोलता.
हा हा चल पुढे.
बायको म्हणते माझ्याकडे पैसे नाहीये. या खिशामध्ये हात घातला पैशाचा पत्ता नाही, त्या खिशामध्ये हात घातला पैशाचा पत्ता नाही. मनात इतकी आली, घरामध्ये गेलं पळत पळत लगे शेंगदाण्याचा डब्बा उघडला, लगे एक रुपया निघाला त्याच्यामध्ये.
हा. वा.
तसंच धावत पळत लगे दुकानात गेलो, दुकानातून डबरोटी ठोस आणला, चहाच्या कपात डुबीला, त्या डबरोटीला धरून पोरग वर आलं, पोराला घरी सोडलं, लगे दरबारात हजर. खरं सांगा महाराज माझं कॅम्प्युटर किती भारी आहे.
तुझं कॅम्प्युटर भारी म्हणा, पण मला म्हणायचं हे तुला कधी घडलं?
हो हे तर मला सपनात
घडलं चाभरी अवलाद.
हजार वेळेस सांगितलं टपरीवर मारू नका, टपरीवर मारू नका.
काय झालं?
टपरीचे पती
सकाळी एडिंग करू.
मग गाडा करता येत नाही.
नंबर दोन आवाज आहे.
आ फकीर चैन महाराज काय म्हणता लक्ष दे.
बोल रूपचंद. माझा नमस्कार असो महाराज तुम्हाला.
जीते रहो बेटा, कल तेरी शादी बना दूंगा.
म्हणजे अजून याचं लग्न झालं नाही का?
नाही तो मुंजा आहे, गोड मुंजा.
अरे तुलाच कोणी देत नाही त्याचं पोरायला.
आओ
आ?
हा तुपलं पाय ना.
का रे साला तू पण त्या जातीतला आहे.
हा नाही हो, मी उच्च आहे, ते बुटक आहे.
तो एक घंटा लेट झाला, तो दोन घंटे.
मी मी बुटका आहे तू कुबडा नाही का?
झाला जरा उशीर झाला टीएम.
का उशीर झाला? याला कारण विनाकारण म्हणजे आणि राजकारण म्हणजे आणि गजकरण म्हणजे ए खाजवा खाजवा.
विनाकारण राजकारण गचकरण खाजा खाजी.
महाराज का खाजी तो याला कारण आहे, याला नाईटे व्हायले.
ए नाईटी.
मी तुला विचारला तुला यायला टाइम का?
माई बायको म्हणे ड्युटीला नाही जायचं.
ड्युटीला नाही जायचं तर ड्युटीला नाही जात का? माती खातो का काय?
तु तुझी बायको बोलली का?
ड्युटीला जायचं नाही. बायको म्हणे उठले सुटले रोज ड्युटी, काही घरचे कामं पहा.
घरचे काम कोणचे?
बायको म्हणे मग हे नऊ महिने नऊ दिवस परिपूर्ण भरली, बाळातपणाची टीम जवळ आली, तुम्ही ड्युटीला चालली.
वा वा वा.
मग
अरे तिचं पण म्हणणं बरोबर आहे. ती वेळ काळ तो टाईम माणसाला विचारून येत नाही.
हो ना,
माणसानं त्या टायमाला कधी पण हजर राहायला पाहिजे. तू काय केला?
डोकं चालिलं.
कोणचं?
बस स्टँडला गेलो, रिक्षा पाहिली, बायकोत रिक्षा टाकली,
हम्म हम्म बायकोच रिक्षा टाकली.
बायकोच रिक्षा टाकले. नीट बोल ना ए भगुनेवानी तोंडाच्या.
रिक्षामध्ये बायको टाकली.
रिक्षात बायको टाकली.
हा,
कोणी म्हणे ह्या दवाखान्यात न्या, कोणी म्हणे त्या दवाखान्यात न्या.
तू कोणच्या दवाखान्यात नेलं?
संभाजीनगरला सगळ्यात मोठा दवाखाना.
कोणचा?
कशाला आला?
कशाला आला?
पागल आहे का रे?
त्याचे स्क्रू ढिल्ले, त्याच्या काय नादी लागा त्या
अरे गाढवा, त्या दवाखान्याचं नाव आहे कासलीवाला.
लोक म्हणे कशाला आला? म्हण म्हणलं दवाखान्यात आला.
कासलीवाला. हा,
लगे बायको ऍडमिट केली.
वर्गचोर.
तिसऱ्या ताळात आहे गारुड्या.
अरे नीट बोल म्हणला मसन जो ग्या.
बायको दवाखान्यामध्ये ऍडमिट केली.
मुलगा झाला मला.
वा
महाराज दोन दिवसाचं पोरग बोलायला लागलं.
वा.
नाही बोलला असन बोलला असन बोल.
ए काय बोलला असेल?
तो म्हणला म्हणून मी म्हणलो.
घरी घरी तू घरी आहे?
हा मग मी येतोच हो ना.
हा, अरे मूर्खा, बारा महिन्याच्या लेकराला साधं सोयीचं बोलता येत नाही आणि तुझं दोन दिवसाचं लेकरू बोलायला लागला.
हम्म खडाखड बोललं दवाखान्यात पोरग. मी असं दर्जात उभा, पलंगावर पोरग पोराची माय अशी सिस्टरी निघून उभी.
हम्म बर.
मी मी मोहम्मद आहे.
सिस्टर
शिपाई, ऐ तुझ्या जोडीदाराला आवाज दे, तू कुठे चालला?
ए फकीर चंद चल.
बोला.
इकडे.
हो
हा, आता तुझा अर्धच राहिले ना.
हो ना, दोन दिव
दोन दिवसाचा मुलगा तुझा बोलायला लागला.
हो ना, पोरग असं खडाखड बोलायला लागलं.
काय म्हणे तुझा मुलगा?
असं पलंगावर त्याची माय आणि पोरगन मी पोराकडं पाहतो पोरग माझ्याकडं पाहतो.
हम्म पोरगा तुझ्याकडे वाचतो, त्याच्या महिला बोलतो.
माय हो ना. आई म्हणी हे कोण?
हा, मग तू काय सांगितलं?
आई म्हणी हे कोण? मी सांगितलं मी तो हा बाप.
<laughs> काय
अरे पोराचा हो, पोराला पोरा तुमचा तुला पोराचा हो, तुमचा कुठं खाली घ्या.
कोणत्या पोराचा नाही होय ना?
काय कुठला मूर्ख कुठला बेशरम. महाराजाचा बाप होता का महाराजाचा आजा बाप? अरे बाप, काही नाही तो आजीच्या वाढदिवसाचे फटाके.
काय वाजत रे?
शिपाई ए बोलता नंबर दोन येशील आणि पहारा ठेवायचा.
क्या बोलती बोलता बोलता. बर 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 बर.
म्हणे त्या राजानं,
कुठल्या दाराला जा म्हणा.
कदर आणून सोडा लोक आहे ना. आता एक म्हातारी आली, ती म्हणे जोगवा. मी म्हणलं आजच्या रोज तिकडच भागवा. एक आलं मल्हारीची वारी, मी म्हणलं होय पुढल्या घरी. आता तिसरं कोण आलं भाऊ, आम्ही ते खिचडी खाऊ राहिलो.
अरे तुला मागणार दिसलो का मी?
मला वाटलं गावातला सखाराम आहे का.
हे राणी म्हाळसा, राणी म्हाळसा गे.
खंडेराव,
करे ओ ओ योडशेख, काय करतो इथं?
ओ! हो! काही नाही, आज सराला नवे आंबे देऊ राहिलो.
इथं आसरा आहे का?
नाही, हे तर नांदगावचा मसुबा आहे.
असं हा होय
क्षणभर का वैना देवा,
का?
क्षणभर का वैना देवा.
तुझं काय चाललं इथं?
मी म्हणलं हे पोरग झालं कधी मला, आता पोरायला कुठं पोरी भेटू राहिल्या.
हा हा
म्हणलं आपण आपला आधीच हुशारीत राहा म्हणलं,
काय
तुम्हाला कधी पोरगी झाली तर माझ्या पोराला करीन म्हणे.
महाराज. महाराज आले आले म्हाळसाबाईच्या वाड्याला. अहो आनंदानं पंचारती करते ना बाई.
कर कर पंचारती कर ग राणी.
हो तुमची विडा पिढा जाऊ का बाई? हो तुम्हाला बळीचं राज्य यवना महाराज.
अष्टपुत्र सौभाग्यवती सवर्णाची वाचा सुराणी महिनावती.
अष्टपुत्र सौभाग्यवती, कधी मारण तुझा पतीन कधी लाक्षण्या बुट्ट्या भास्करच्या.
शाबास
ए ए
हो
भाऊ,
झांबऱ्या.
हो,
तुमचे पाय कुठे?
पाय घरी थून आलो.
हा पाय घरी ठेवून आला बेट्या.
हो,
माझ्या मरणाची वाट पाहतो, तिचा नवरा व्हायला चालला, मला नव्हतं वाटत. हा
असं नाही भाऊ, तुम्ही मारानबाई माई बायको व्हा.
काय काय काय
असं नाही, तुम्ही मारानबाई माई बायको व्हा.
एक करणार, मला कशाला मारतो? होऊन दे तिचा नवरा.
नका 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 नका, तुम्ही म्हणते ते होतो मी.
नाही होय होय होत मी.
अजून लग्नाच्या वयात नाही आलो
कॅमेरावाले होय, याच्याकडे पहा, लग्नाच्या वयात नाही आला यो.
नाही.
आता सध्या तुझं वय किती?
तीस पस्तीस.
जरा आवाज कमी कर जरा बेट्या, तो आवाज फार गावाच्या बाहेर चालला तिकडं. तीस पस्तीस लग्नाच्या वयात का यायचा?
हा, अस्सी पंच्याऐंशीच्या घरात गेल्यार.
हा चालले का हो राजा?
हॅलो
हे राणी म्हाळसा, राणी म्हाळसा गे राणी,
बोला महाराज.
काय तुझं म्हणणं राणी म्हाळसा?
आव आले आले म्हाळसाबाईच्या वाड्याला. अव रात्रीच्या बारा वाजले देवा. अगदी आनंदाने जेजूर गाड्यावरती झोपून राहणार देवा.
रात्र बहु झाली, रात्रीचे बारा वाजून गेली. आनंदाने लिजा करणार म्हणून ते मल्हारी मारताना आणि म्हाळसानार त्या जेजूरगडावरती झोपलेले असताना काय प्रकार झाला? बारा वाजेचा टाईम झाला रे रामा.
देवा म्हाळसा झपेल पण घाला हो रामा. बानू आली, बानू आली, तिच्यासोबत आला हो रामा. हलू ना जागे, हलू ना जागे, करे देवाला हो रामा. देव डचकून जागी झाला रे रामा. तिच्या बदल आला रे रामा. झटका मार्या मल्हारीला होईला. रात्री बाराच्या टायमाला देवानी म्हाळसा झोपेल होती त्या जेजूर गडाला. बानू आली देवाच्या स्वप्नाला, हलवून जागा करती मारतान मल्हारीला. देव डचकून जागी झाले, जाऊन धरता त्या बानूच्या पितांबरी पदराला. ती बानू हुशार, झटका मारला तिने देवाला आणि तिचा पितांबरी पदर देवाच्या हातामध्ये तुटून आला. देवाने विचार केला, आवाज येतो त्या राणी म्हाळसाला, हे राणी
मासाला
हो बोला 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 देवा.
राणी म्हाळसा, आपल्या गडावर कोण आलं?
हा अहो देवा, रात्रीच्या बारा वाजल्या, कशाचं कोण आलं बाई? तुम्ही डचकून उठले, तुम्ही झोप.
म्हाळसा
काय काय झालं?
काय आता कोण आलं? झोपा झोपा झोपा.
नीट बोलतो हुंडके. ऐकलं राणी म्हाळसा, आपल्या गडावरती कोण आलत ग राणी?
कोणी नाही आलं? अहो देवा, रात्रीच्या बारा वाजल्या, दारा खिडक्या सगळ्या बंद आहे, मुंगी आला जागा नाही, तुम्ही डचकून उठले, झोपून राहा.
ए म्हाळसा,
आता काय आता कोण आलं? झोपा. नवरा तुमचा, मी कुठे उसते घेऊ? काय झोपा तुम्ही.
तुला हुसते घ्यायचे आहे का?
नाही झोपा म्हणलं, झोपा.
ऐकलं राणी म्हाळसा, मी डचकून का उठलो?
का बरं?
रात्री बाराच्या टायमाला मला छान स्वप्न पडलं ग राणी.
हे दासे ग दासे, स्वप्न पडलं म्हणे.
सपनाची गोट खरी का? मला रात्री सपन पडलं.
तुला कोणचं?
मी न म्हातार मुंबईला गेले.
कुठे तो म्हातार?
हे काय चष्म्यावर आली का?
दाजी रामराम. बर,
त्याने घेतली मोटरसायकल, ते बसले पुढे हिरोन, मी माग बसले वांडा.
हा
जेच गाडी चालू केली पार बंबई.
बर,
तिथं गेल्यावर मपलं गेला अवसान.
कसं काय?
एका घराच्या अंगावर सात आठ घरं बांधली होती. म्हणलं खाल्लं घर मेले शिराईंगा.
हो बर,
पहिली गाडी काढा. जेच गाडी चालू केली तर आम्ही इथं फाट्यावर उतरलो.
हम्म.
उठून पाहायला गेले, त्याचे दोन्ही पाय दोन गोधड्यात गुतेल होते. जसं गोधड्या फाटत टर तर माझ्या अंगात काप झाला थर. उठले सगळ्या गोधड्या धिंगाणा झाला. सपनाची गोट काय खरी नाही बापा.
अरे मला ते स्वप्न पडलं नाही, मला स्वप्न कोणचं पडलं ग राणी?
तर कोणतं बरं?
रात्री बाराच्या टायमाला अरे ती बानू आली माझ्या स्वप्नाला, हलवून जागा केलं तिनं मला. मी डचकून जागी झालो, जाऊन धरला मी त्या बानूच्या पितांबरी पदराला.
बर बर बर.
ती बानू हुशार, झटका मारला तिनं मला आणि तिचा पितांबरी पदर माझ्या हातामध्ये तुटून आला. म्हाळसा मला म्हणत आहे, अरे हा पितांबरी पदर असा आहे तर ती नेसणारी कशी असल?
अहो काय भर रात्री बारा वाजता लावला बाई. बानू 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 बानू.
टिकली उडाली गंगात जाऊन बुड, गंगाला आला लोंढ, हाता भिजला माझा, गोंड्या खाली रुपाया भाऊ माझा. भावाची बायको मॅट्रिक पास, नवऱ्याला म्हणती, नवरा उठला तणक्याना, लात बसली सणक्या.
मध्ये का आल्या तर फडती
का गे इथं आमच्या भांडण लागले, तुला लई मजा वाट राहिली का?
इकडे ये.
भांडणं म्हणलं मला जमत नाही.
कसं काय?
माझ्या नवऱ्यानं कावड लावलं तर पत्र वर करून जाते, पण भांडणं पाहून येते मी.
वा, म्हणजे तुझ्या नवऱ्याने जर कावड कधी लावलं तर
अहो भांडणं ते भांडणं पाहूनच येते पत्र वर करून.
पत्र वर करून पडती.
तिसऱ्या गल्लीत कुदी खाते.
हा
भर रात्री बारा वाजता बानू बानू करू लागल्या. अहो खरं सांगा देवा, ही बानू कोण हो देवा?
ही बानू कोण?
कोण?
अरे ती चंदनपूरची बानू, ती बानू आली माझ्या स्वप्नाला. त्या बानूला पाहिल्यापासून मी सारखा वेडा झालो गे.
Bye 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 bye.
काय ते बानू, काय त्या बानूचा चेहरा, काय तिच्या नाकाचा शेंडा. बानू बानू,
आ यो बान्या ए म्हणी बानू.
अहो एवढी तुमची बानू दिसायला छान, तर तुम्ही सांगा मला काय नाही, हात नाही का, पाय नाही का, डोळे नाही
नाक नाही का, शिंग नाही का, शपूट नाही का, कान नाही.
का, काय आहे का बकरी आहे का म्हैस?
म्हैस म्हणा शिंगाचा पत्ता नाही, गाय म्हणा शेपटाचा पत्ता नाही, बकरी म्हणा उली उली कान नाही, कुर्रे.
अरे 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 या कोणच्या वाड्यावरच्या बकऱ्या या?
अहो तुम्ही बानू बानू करू लागले बाई,
राहुल भाऊ बकरे सुटल्या.
तुम्ही बानू बानू करू लागले देवा, तुमचं म्हणणं काय?
माझं म्हणणं काय, जाणार मी त्या चंदनपुराला, घेऊन येणार ग माझ्या त्या बानूला.
अहो चंदरपूरलाच काय त्या बानू नारीचं नाव गडावरती काढू देणार नाही, कारण की ती बानू नार धनगराची आहे आणि धनगराची बानू कधी गडावरती आली देवा तर हा जेजुरी गड फाटल्याशिवाय राहणार नाही.
का? अरे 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 माणसा, अरे तू जो शब्द बोलली तो माझ्या काळजाला लाग.
लागन लागन काऊन लागणार नाही, लागन ना लागन ना.
दासाय, ही माझ्या नाकात बोट का घाली ती?
काय भानगड आहे बाई?
बाई आठ दिवसापासून नाही या नाकाचं या बोटाजवळच असं ठसठस करू राहिलं.
मग काय कांदे गिंदे काढता, इटा इळा गिळा लागला काय?
काय नाही ती नखात दुखत.
मग याची पारख मला आहे न कुरडं येते न कुरडं.
काय मग याले काय करायला लागल?
याल्याच्या नाकात बोट घाला ना.
ह्याल्याच्या नाकात बोट घालायचं ना, मग इकडे माझ्या नाकात कशाला घालती?
हा इकडे कुठं बोट घाल राहिला?
यो यो उद्या उद्या पुढे जा.
आपल्याकडे ह्याला नाही का हे उजमपुरीचा हा सारखा शिंगाड्या आणू राहिला.
ऐकलं आणि माणसा, बानू धनगराची नाही, बानू कोणाची आहे?
तर कोणाची?
बानूचा फुलामध्ये जन्म झाला ग.
आता फुलात होईल काय?
ए बानूचा जन्म कमळाच्या फुलामध्ये झाला.
फ फुलात फुलात
बर
पलमगावड्या धनगराने त्या बानूचा सांभाळ केला, म्हणून ती का धनगराची झाली?
बर
अहो तिकडे फुलात नाही तर काय तू काय ते मला सकाळ बसा.
गेली बाई तळ्याच्या सोंडान, आणल्या वाशात गेल्या नवऱ्याला करून, नवरा गेला सोडून, आता काय करता रडू नका घ्या बाई दुसरा.
तिला नवरा दुसरा करून देतील, मला उपास आहे का?
मी नाही का रोज एक म्हातारा बदली,
तुला सवय ती.
आपला तलाठी घरचाच रोजचा फेरफार बदलत.
महाराज मी तुम्हाला चंदरपूरला जाऊ देणार नाही बाई, आणि त्या भानू नारीचं नाव गडावरती काढू देणार नाही.
हा
सवत नाही ना सुखाची, बोटभर बाई कुंकाची. सवतीचं लुगडं कधी वणीवरती असलं ते सवतीला खपत नाही. माझ्या जिद्दीवर सवती मला कसं खप?
हा
आपलं म्हातारं परदेशी गावाला गेलं, नवी चड्डी सोडून आला, जुनी घालून.
बर मग
काल मी भजे काढले, मी असे भजे आतमध्ये लोटायचे, ते भजे बाहेर पळाले. बाईच्या घरात लुगडं यायचं, तिनं कधी घासाड द्यायला आणि कधी नाही.
वा
काय झालं तरी चालेल. आव चार चौघामध्ये लग्न लावला देवा, आव त्या बानूसाठी वेडे होऊ नका देवा. सोन्यासारख्या संसाराचा इकडोबा होणार, मी तुम्हाला चंदनपूरला जाऊ देणार नाही.
ऐकले राणी म्हाळसा ग. म्हाळसा, अरे त्या चंद्रपूरला मी गेलो नसतो, पण तुला माहिती तू तिच्या तळपाय सारखी नाही.
बया म्हणजे एवढी गोरी पाणी का तुमची बानू? महाराज काय झालं तरी चालेल.
हा
कागद असे बारा वाजले, साडे अकरा वाजले, साडे दहा वाजले, साडे नऊ वाजले, साडेआठ, साडेसात वाजले.
एक काम करा, एवढी घड्याळ माझ्या गळ्यात बांधा, सगळ्या गावाला टीम दाखवून येते मी.
बारा वाजल्या देव बानू बानू का करतात ग बाई, का करतात?
तुम्हाला तेच माहित नाही. देव इकडे गेले ते आज कारखान्याकडं. देवाना एका ट्रॅक्टरला दोन टायल्या पाहिल्या आणि त्यापासून देवाला भरलं येड, बानू बानू बानू. खरं सांगा, तुमचं फर्ग्युसन ट्रॅक्टर दोन टायल्या वडीन का?
<laughs> अरे दासी, हे फर्ग्युसन डॉक्टर नाही, अरे हे सर्जा कंपनीचे डॉक्टर आहे.
अर्जन नवीन निघली काय?
हा
काय झालं तरी चालेल, आव जाऊ देणार नाही बानूच्या गावाला. म्हणजे तुमची बानू इतकी दिसायला छान आहे का?
ऐकला माझा, ती बानू कशी तुला सांगू, ऐकून घे. अरे बानू नारीचा शरीर सांगत, घ्या तुम्ही ऐकून, घ्या तुम्ही ऐकून.
अरे इंद्राघाची कन्या मानुद्या फुले तिला पाहुणे. अरे म्हणून दिसायला हो म्हणून दिसायला अरे दिसायला सुंदर बानू दिसायला सुंदर ना. अरे इजार मला पाहून फुलला वेडा मल्हार. अरे बानू नार दिसायला ए सयाला छान रामा.
अरे बानुनार दिसायला, अरे दिसायला देख, अरे हिच्या रूपाला पाहून भुलला, अरे जे जोरी वाणी. अरे पिंपळाच्या झाडाखाली नामदेव कीर्तन करी महाराज, नामदेव कीर्तन करी. अरे नामदेव कीर्तन करी सोन्याचा वीणा खांद्यावरी. अरे हिच्या रूपाला पाहून भुलला जे जोरीचा वाणी. तर म्हाळसा, अरे अशी माझी बानू बघ रूपाना.
महाराज अशी बी कशी बी असली तरी तुम्हाला बी चंदनपूरला जाऊ देणार नाही आणि त्या भांडला गाड्यावरती येऊ देणार नाही.
हा वा, तू गडावर येऊ देणार नाही.
हम्म? नाही.
ए म्हाळसा, तू किती माझी विनंती केल्या तरी मी ऐकणार नाही, मी गेल्याशिवाय राहणार नाही, नाही जाऊ देणार.
काय नाही? कशी जाते त्या पाहुणा?
चला.
चालले कुठं? पहिली माझी सोय लावा, काही घर नाही घुसले, साऱ्या गावात बात का की माग लागून नाही आले.
तीन वार बाईची हळद नाही फिटली, आंबी हळद.
कोणती लावली ती हळद? गावरान नव्हती का?
रागाला मारतात मल्हारीला, खडक्या खंडा होता बाजूला, जोकून मारी तो माळसाला रे जी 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 जी.
मल्हारीला हा
चोकुन मारी तो माळसा
सावळ्या रामा
खंडा हुई केला माळसा
सावळ्या रामा
खंडा हुई केला माळसा.
सावळ्या रामा आता राया रामा.
तुझ्या खामाला हो जी.
सावळ्या रामा आता राया राया.
सोडबा.